ही गोष्टीचा आनंद आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी, खरं म्हणजे प्रधानमंत्र्यांना कुठली जात नसते, ते कुठल्या एका समाजाचे नसतात, पण हाही विलक्षण योगायोग आहे की आज गेले 11 वर्ष या देशाचं नेतृत्व करणारे प्रधानमंत्री हेही ओबीसी आहेत आणि या देशाला जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवून दाखवण्याचं कार्य या ओबीसी प्रधानमंत्र्यांनीच करून दाखवलेलं आहे. हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ओबीसी समाजाच्या संवेदना समजून घेत मोदीजींनी जातनिहाय जनगणनेचा विषय असेल तो पूर्ण केला. इतके वर्ष आमच्या ओबीसी आयोगाला संविधानातच स्थान नव्हतं, त्याला संवैधानिक करून सगळे संवैधानिक अधिकार प्रदान करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आमच्या मुलांना केंद्र सरकारच्या आरक्षणामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर होण्याकरता आरक्षण मिळत नव्हतं, ते आरक्षण मिळवून देण्याचं काम मोदीजींनी केलं. वेगवेगळ्या ठिकाणचे 7 असे महत्वाचे निर्णय आहेत की जे मोदीजींनी या ठिकाणी घेतले आणि त्यामुळे आपल्या राष्ट्रीय स्तरावर ओबीसीचा बोलबाला झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि एवढंच नाही तर स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये सर्वाधिक ओबीसी मंत्री असलेलं मंत्रिमंडळ हे मोदीजींनी स्थापन केलं आणि पूर्ण देशातल्या ओबीसी समाजाला आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून मला या निमित्ताने हेच सांगायचं आहे की या समाजाच्या प्रती आमचं कमिटमेंट आहे.